सारथीचे व्यवस्थापकीय संचालक अशोक काकडे यांनी नुकतीच इंडो-जर्मन टूल रूम संस्थेला धावती भेट दिली. या अचानक भेटीत देखील श्रीमंत मालोजीराजे भोसले सारथी इंडो-जर्मन टूल रूम म्हणजेच IGTR कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमाचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांनी अशोक काकडे यांच्या भेटीसाठी एकच गर्दी करत आभार मानले.
फायनान्शियल कंडिशनमुळे कधी कधी जॉब म्हणजे नाही करणं होत कोर्सेस वगैरे, त्याच्यामुळे सारथीमुळे खूप फायदा झाला. फ्री कोर्स होता.
अशोक काकडे यांनी लाभार्थ्यांशी विविध मुद्द्यांवर संवाद साधत अभ्यासक्रमाची उपयोगिता, प्रशिक्षणामुळे झालेल्या फायद्यांबाबत जाणून घेतले.
तर आमचा कॉन्फिडन्स डेव्हलप झाला, जो की कॉन्फिडन्स नव्हता आम्हाला सुरुवातीला. जेव्हा आमची 2022ला डिग्री पास आउट झाली, तेव्हा एक मार्केटमध्ये अशी कंडिशन होती की जेवढे पण जॉब होते ते कॉन्ट्रॅक्टमध्ये होते जवळपास. तर आमचा एक करिअरचा विषय झाला होता. पण मग सुदैवाने IGTRमध्ये आमची पहिली बॅच होती सर सारथीमध्ये. तर सुदैवाने ती आम्हाला एक जाहिरात आली सारथी संस्थेमार्फत, ते त्यानुसार आम्ही डिझाईनमध्ये जॉबला हे झालो, एलिजिबल झालो.
सर्वच सारथी लाभार्थी श्रीमंत मालोजीराजे भोसले सारथी इंडो-जर्मन टूल रूम कौशल्य विकास प्रशिक्षणामुळे रोजगार मिळवत असल्यानं समाधान व्यक्त करत अशोक काकडे यांनी नीतिमूल्य संस्कार जपत आपल्या पगाराचे योग्य नियोजन करा, कुटुंब जपा, भविष्यासाठी आर्थिक नियोजन करा आणि समाजाप्रती आपलं दायित्व जबाबदारीने पार पाडा असा मोलाचा सल्ला नव्या पिढीला दिला. यावेळी एका युवकानं आपल्या पहिल्या पगाराच्या सुखद प्रसंगाचा आनंद सगळ्यांसह वाटला.
तर म्हणजे 23 वर्षापर्यंत घरच्यांनी सांभाळलं, म्हणजे आमच्या शिक्षणावर खर्च केला, हे केला. जेव्हा पहिली पेमेंट घरी दिली, म्हणजे थोडक्यात मी आईला एक कानातले करून दिले.
अरे वा.
म्हणजे आई म्हणजे म्हणजे माझं बॅकग्राऊंड सर शेतकरी आहे मी. तर म्हणजे मी फर्स्ट टाइम काहीतरी एक सोन्याचं आईला दिलं, किंवा आई पण म्हणजे अक्षरशः म्हणजे 10 जणांना सांगितलं सर, म्हणजे माझे मामा वगैरे, की त्यांनी पहिल्या पगारात करून दिलं. एक मला पण एक स्वतःला एक वेगळं वाटलं.
युवा पिढीमधील उद्योजकता वाढीस लागावी यासाठी अशोक काकडे यांनी महत्त्वाची माहिती या लाभार्थी युवक युवतींना दिली.
आणि आमची सारथीची वेबसाईट जी आहे त्याच्यावर अर्थसहाय्य नावाचं एक नवीन टॅब आम्ही सुरू केलेला आहे. तुम्हाला जर का व्यवसाय सुरू करायचा असेल तर अण्णासाहेब पाटील विकास महामंडळामार्फत तुम्ही जे लोन प्रपोजल केंद्र जे व्याज भरता ते व्याज तुम्हाला अण्णासाहेब पाटील विकास महामंडळामार्फत परत मिळतं. तर अर्थसहाय्य टॅबवरून तुम्ही डायरेक्टली गेला तर अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाच्या टॅबवर जाल आणि त्यांच्या टॅबवर, अण्णासाहेब पाटीलच्या टॅबवर <coughs> तुम्ही प्रशिक्षण म्हणून क्लिक केलं तर तुम्हाला सारथीचा टॅब.
सारथी लाभार्थ्यांच्या यशोगाथा ही श्रीमंत मालोजीराजे भोसले सारथी इंडो-जर्मन टूल रूम कौशल्य विकास प्रशिक्षणाच्या यशाची पोहोच पावती आहे.